लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब
या शाळेच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन शुभ.
आपलं नेतृत्व आणि कर्तृत्वाच्या सुगंधाने संपूर्ण महाराष्ट्रावर ज्याने आपल्या कार्यकुशलतेने भुदरगडचा ठसा उमटवलेला आमदार श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
शाळा आहे ती आपण उभा केलेली आहे. काय सांगाल या शाळेचं वैशिष्ट्य आणि इथून पुढच्या काय योजना आपण या शाळेसाठी असणार?
महाराष्ट्रातलं सरकारी शाळांमधलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे त्याला पायाभूत सुविधा म्हणतो आणि शिक्षकांची क्वालिटी सुधारून रिझल्ट चांगले आल्याशिवाय गरिबांना सुद्धा कर्जबाजारी होऊन प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या मुलांना पाठवावं असं जे वाटतं ते थांबणार नाही. चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना यात सुधार करण्याची सुरुवात झाली, ज्यात प्रामुख्याने एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर देऊनही प्रायव्हेट स्कूलमध्ये जाणाऱ्या गरीब आईवडिलांच्या मुलांची पंचवीस टक्के फी म्हणजे पंचवीस टक्के ॲडमिशनची फी सरकार भरणार असा आपण निर्णय केला. त्यातून ही बऱ्याच शाळेत जायला लागली आणि जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळांना खूप पैसे द्यायला सुरुवात केली. पैसे घ्या पण इमारत चांगली उभी करा, ग्राउंड चांगलं उभी करा, शाळेला कंपाऊंड असलं पाहिजे, लायब्ररी असली पाहिजे, लॅबोरेटरी असली पाहिजे, मुलींचे टॉयलेट नीट असले पाहिजे, शिक्षक चांगले असले पाहिजे. तर ह्या सगळ्यातून उत्तम प्रगती सुरू असताना सरकार गेलं आणि ते सरकार गेलेलं असताना त्यामुळे खूप शाळांमध्ये सुविधा निर्माण झाल्या आणि त्या सुविधा निर्माण झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिका शाळांची विद्यार्थी संख्या वाढली. मध्ये ब्रेक लागला, नव्याने एकनाथजी मुख्यमंत्री झाले, पुन्हा हे सुरू झाले. मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या योजनेच्या अंतर्गत खूप शाळांना पैसे देणं सुरू आहे. त्यातल्याच तालुक्यातल्या तीन शाळा एक दोन तीन नंबरचे ते सत्कार या ठिकाणी झाले. आणि आपल्या गावामध्ये सत्तर पासून शालेय विद्यार्थी असतानापासून येत असताना एक लहानपणी मनामध्ये स्वप्न होतं की बा आपल्या महाराष्ट्रामध्ये सातबारा ऑनलाईन मिळाला पाहिजे. तो मी महसूल मंत्री असताना केला, कारण त्या तलाट्याच्या मागे लागून माझा बाबा थकायचा. दुसरं शाळा चांगली असावी. तिसरं माझ्या गावातलं जे मंदिर साडेचार किलोमीटर डोंगरात आहे तिथे जायला रस्ता असला पाहिजे, ते मंदिर चांगलं असलं. तर त्यातल्या जवळजवळ सगळ्या गोष्टी सोनवडे घाटापासून ज्या गोष्टी पूर्ण करण्यामध्ये मला यश मिळालं. माझं राहिलेलं जे काम आहे ते प्रकाश आंबेडकर आमदार करत आहेत, त्यामुळे त्यांनाही माझं खूप सपोर्ट आहे. त्यांनी अटलजींच्या ओजस योजनेमध्ये जे शाळेला एक कोटी मिळाले होते ते मधल्या काळात सरकार गेल्यामुळे ठप झालं. त्याला त्यांनी नवीन योजनेमध्ये टाकलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जी योजना सुरू आहे आणि ते स्वप्न आमचं पूर्ण केलं. त्यासमोर त्यामुळे स्वाभाविक माझा भावनिक विषयाचं कारण खानापूर हा माझा राजकीय परिचय नाही. I am a actual citizen of Khanapur. मी प्रत्यक्ष खानापूरचा नागरिक आहे. निम्म गाव माझं नातेवाईक आहे. ही माझी वहिनी, ही माझी काकू, ही माझी मावशी, माझी शेतीवाडी आहे, माझा सातबारा आहे. आणि महिन्यातून एकदा प्रकाशजींसारखं कोणीतरी आग्रह धरतच आणि मी ती संधी सोडत नाही आणि खानापूरला येतो.
जिल्हा परिषदची शाळा आणि अलीकडच्या काळामध्ये पालकांची बदललेली मानसिकता या सगळ्यांच्या वरचं एक अत्यंत चांगलं सोल्युशन म्हणून आजच्या या खानापूरच्या शाळेकडे आपण सगळेजण बघू शकतोय. अलीकडं प्रायव्हेट शाळा, इंग्रजी माध्यमांच्या शाळा यांच्याकडे जाण्याचा पालकांचा ओढा वाढलाय आणि अशा वेळेला जिल्हा परिषदच्या शाळा जर दर्जेदार झाल्या तर बघता बघता सगळ्या पालकांना अत्यंत चांगल्या पद्धतीचे एक उत्कृष्ट माध्यम की जे वर्षानुवर्ष यापूर्वी जिल्हा परिषदच्या शाळा हेच माध्यम आपल्या सर्व मुलांच्यासाठी आणि नवीन पिढीसाठी होतं, तशाच पद्धतीची जिल्हा परिषदची शाळा आज आपण खानापूरमध्ये सुरू केली. या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की जिल्हा परिषदच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेतून ही या शाळा सुरू केलेली आहे. या माध्यमातून ज्या पद्धतीची दर्जेदार इमारत या ठिकाणी उभा केलेली आहे त्याच पद्धतीनं दर्जेदार शिक्षणाची सुद्धा हमी शिक्षण विभागाच्या वतीने घेतल्यामुळं बघता बघता कॉन्व्हेंटमध्ये जाणारे, प्रायव्हेट हायस्कूलकडे जाणारे सर्व पालकांची मुलं या शाळेमध्ये येतील आणि भविष्य काळामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा हे अधिक चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतील. त्यासाठी त्यासाठी या शाळेच्या आजच्या कार्यक्रमाचा हा संपूर्ण समारंभ आपण आयोजित केला होता.
काही दिवसांनी.